श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक 49. तो माझा माणूस आहे. मुलांचे शालेय शिक्षण सुरू होताना आधी काही तासांसाठी घर, आई वडील सोडायची सवय लागावी म्हणून लहान मुलांना खेळ, गाणी, गोष्टी असा अभ्यासक्रम असतो. मग सावकाश बाराखडी, अंकलिपी, पाढे सुरू होतात. यथावकाश इतिहास, भूगोल, शास्त्रे, इतर भाषा असं एक एक करत विषय वाढतात. शास्त्रांमध्ये भौतिक, रासायनिक, जीवशास्त्र, गणितातही भूमिती वाढतं. हे असं 10वीपर्यंत चालतं आणि 11वीला खाडकन आर्ट्स, कॉमर्स, सायन्स यापैकी एक रस्ता निवडावा लागतो. 12वीनंतर सायन्समधून मेडिकल किंवा इंजिनिअरिंग निवडावे लागते. त्यातील बेसिक झालं की त्यानंतर पुन्हा civil, mechanical, electrical, electronics, computer, chemical इत्यादी चॅनल निवडावा लागतो. त्यात परत पोस्ट ग्रॅज्युएशन करताना विशिष्ट विषय आणि ते झाल्यावर PhD करताना एकच टॉपिक घेतला जातो आणि विद्यार्थी त्यातील तज्ज्ञ होतो. आता अध्यात्माकडं वळूयात. घरामध्ये देवघरात सुरुवातीला अथर्वशीर्ष, रामरक्षा, हनुमान चालिसा, श्रीसुक्त, करुणात्रिपदी, आरती, कुळधर्म असे बेसिक विषय असतात. नंतर यात गोडी लागली आणि जिज्ञासा वाढली की इष्टदैवत जोडलं जातं. त्यानुसार कुणी शिवभक्ती, कुणी रामभक्ती, कुणी देवी भक्ती, कुणी दत्त, कुणी नवनाथ, कुणी हनुमान, कुणी बालाजी अशी चॅनलाइज भक्ती सुरू होते. दत्तभक्तीत परत कुणीतरी स्वामी समर्थ, कुणी गजानन महाराज, कुणी साईनाथ, कुणी शंकर महाराज, कुणी श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, कुणी श्रीपाद श्रीवल्लभ, कुणी त्रैमूर्ती दत्तप्रभू असे रस्ते निवडतात. पुढे पुढे कुणी अक्कलकोट, कुणी गाणगापूर, कुणी कुरवपूर, कुणी पिठापूर, कुणी गिरनार अशा युनिव्हर्सिटी निवडून PhD करतात. हे PhD करणारे मग समजा स्वामी समर्थ भक्त असतील तर ते स्वामींमध्येच राम, हनुमान, देवी, महादेव, ब्रह्मा, विष्णू, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, गणपती, खंडोबा, बालाजी वगैरे जे जे काही आहे ते पाहतात आणि त्यांना तसे रिझल्ट मिळतात. हेच आहे भक्तीतील पातिव्रत्य. एक निवडला, एकाच्याच नावाचा आज्ञाचक्रावर टिळा लावला की वडाला प्रदक्षिणा न करता 7 जन्म स्वामीच मला गुरु म्हणून पाहिजेत हा संकल्प न मागता ईश्वरचरणी रजिस्ट्रेशन होतं. महान पतिव्रता अनुसूयेचे सत्व हरण करण्यासाठी आलेल्या ब्रह्मा, विष्णू, महेशाचे अनुसूयेच्या सत्व बलाने बालकात रूपांतर झालं. श्रीपाद श्रीवल्लभ हा एकच ध्यास घेऊन कुरवपूरकडे निघालेल्या शंकर भट्टाची साडेसाती तिरुमला क्षेत्रात सुरू व्हायच्या वेळी शनिदेव हात जोडून श्रीपाद श्रीवल्लभांसमोर हजर झाले आणि तुमच्या भक्ताची साडेसाती सुरू होत आहे, तुमचा माझ्यासाठी काय आदेश आहे अशी परवानगी मागताच श्रीपाद म्हणाले, तुम्ही तुमच्या तत्वावर ठाम राहा, मी माझ्या भक्तवत्सलम ब्रिदावर ठाम आहे. म्हणून भगवंताचा माणूस होऊन असणं महत्वाचं. अविचारी मूर्ख ते आहेत जे संयम न बाळगता आपल्या इष्टदैवतासोबत अज्ञानवशात काडीमोड फारकत घेतात आणि सेट होत असलेलं सुंदर नातं धुडकावून लावतात. हा गाभा आहे भक्तीतील पातिव्रत्याचा. हे पाळले की न मागता ध्रुवपद निश्चित आहे. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.